हरे कृष्ण. आज समाजात बरंच गैरसमज किंवा वाद किंवा मतभेद आहेत की तूप चांगलं आहे का नाही, पौष्टिक आहे का नाही, ह्याबद्दल एक छोटासा व्हिडिओ. वैदिक शास्त्रात तुपाला अमृत म्हटलेलं आहे. अमृत म्हणजे तुम्हाला माहिती आहे, विष अमृत, मी सांगायची गरज नाही. पण आज खूप चर्चा आहे, कोलेस्ट्रॉल वाढतं, आजार पण येतात. ह्याचं एक साधं उत्तर आहे की वैदिक शास्त्रात कशाला तूप म्हणावं किंवा तूप कसं बनतं हे सुस्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्या सर्व अटी पूर्ण होत असतील तरच ते तूप आहे जे अमृत आहे, नाहीतर ते तूप नाही आहे. तुम्ही म्हणू शकताय पण ते तूप नाही आहे. कोणत्या अटी बरं महत्त्वाचे आहेत ज्यांनी तूप अमृत बनतंय? पहिली अट नंबर एक, आपण फक्त भारतीय देशी गायींचं दूध घेतलं पाहिजे तूप बनवायला. म्हणजे ज्या गायींना मागे वाशिंड असतंय आणि गळ्याखाली ते चामड्याचं असं गलकंबल असतंय, ते आपण घेतली पाहिजे, त्याच गायींचं दूध घेतलं पाहिजे. दोन, त्या दुधाचं दही लावून पुढे ते मंथन करूनच तूप बनलं पाहिजे. डायरेक्ट दुधातनं फॅक्टरीत डायरेक्ट नाही, ज्याला काय सेंट्रिफ्युगल मशीन म्हणतात, फॅट सेपरेटिंग म्हणतात, हा त्यातनं नाही बनलं पाहिजे. पूर्ण दुधाचं आणि फक्त दह्याची साय, सॉरी दुधाची साय घेऊन दही लावणे, त्या साईला विरजणे ह्यानीही नाही, पूर्ण दुधाचं साईसकट दुधाचं दही लावलं पाहिजे. पॉईंट नंबर तीन, त्या दह्याला घुसळलं पाहिजे, दोन्ही दिशेंनी घुसळलं गेलं पाहिजे, एकाच दिशेने फास्टमध्ये नाही, दोन्ही दिशांनी, हं, आणि स्लो स्पीडमध्ये घुसळलं गेलं पाहिजे. आणि अशा दह्याला दोन्ही दिशेंनी घुसळल्यावरच जे लोणी बाहेर येईल आणि त्यातनं जे तूप बनेल त्यालाच अमृत म्हणतात. एका दिशेला घुसळलेलं चालणार नाही. पुढे आपण ऐकूया. पॉईंट नंबर चार, जे जे लोणी येईल ते हळूहळू हळू गॅसवर कडवलं गेलं पाहिजे, फास्ट नाही. आणि पॉईंट नंबर पाच, या संपूर्ण प्रक्रियेत कुठेही विषारी धातूंची भांडी जसं ॲल्युमिनियम, हिंडालियम वापरलं नाही गेलं पाहिजे. उत्तम हे आहे की मातीची भांडी वापरावी आणि शेणाच्या गौऱ्यांवर दूध तापवावं किंवा लोणी कडवावं, हे उत्तम आहे. मी तुम्हाला ह्याबद्दल तुम्ही म्हणाल की एवढं कठोर का, थोडासा बदलला तर काय फरक पडतोय, तूपच बनतंय ना. नाही, तुपासारखा दिसणारा पदार्थ बनतोय पण तो अमृत नाही आहे. आणि मी माझं उदाहरण सांगतो, आयुष्यातलं उदाहरण, अनुभवलेलं खूप आश्चर्यकारक उदाहरण आहे, ऐका ते.
एक घटना आहे साधारणपणे दोन हजार दहाची, एखाद वर्ष इकडे तिकडे. तेव्हा मी अडतीस वर्षाचा असेल अंदाजाने. माझ्या दोन्ही गुडघ्यांमध्ये वेदना होत होत्या, नी पेन्स, वातदोष. खूप असह्य नव्हत्या पण होत्या बऱ्यापैकी. आणि मी शोधत होतो काय पर्याय आहे, काय औषधं आहेत, काय उपचार आहेत वैदिक शास्त्रात. तर मला असं एकांकडून कळलं की दूध ओरिजिनल देशी गाईचं आणि त्यात वर प्रकारे सांगितल्या प्रकारे बनवलेलं तूप, ते असं एकमेकांमध्ये भांड्यांमध्ये फेटून घ्यायचं, बऱ्यापैकी फेटलं, फेसाळलं ते की रात्री किंवा संध्याकाळी उभ्या उभ्या तूप आणि दूध ते प्यायचं. असं मी पाच सहा महिने केलं. दोन तीन महिन्यात माझी गुडघेदुखी गेली, बरं वाटत होतं. तरी पण मी ते दूध आणि तूप कंटिन्यू करत होतो. एक दिवशी एक मला व्यक्ती भेटायला आले, कारण का मी या क्षेत्रात असल्यामुळे. ते म्हटले ते पण तूप बनवत आहेत. मी त्यांना सगळे प्रश्न विचारले, ह्या सगळ्या अटी त्या पूर्ण करतायत का? ते सगळ्याला हो म्हटले. तर मी म्हटलं ठीक आहे, ह्यांचं तूप आपण घेऊन बघूया. त्यांनी आणून दिलं सॅम्पल म्हणून, कसं आहे बघ. तर बघा मित्रांनो ऐका, तीन महिने होऊन गेले होते गुडघेदुखी जाऊन. मी त्यांचं तूप त्यांचं तूप मी सांगेन, त्यांचं तूप पण गीर गायचंच होतं, संपूर्ण दुधाचं दही लावत होते, पुढचं नंतर सांगतो. त्यांचं तूप घातलेलं दूध मी पहिला चालू केलं. पाहि जे गुडघेदुखी जाऊन तीन महिन्यापूर्वी माझी गुडघेदुखी होती शेवटची, पहिल्या दिवसात थोडीशी गुडघेदुखी आली, दुसऱ्या दिवसात ती वाढली, तिसऱ्या दिवसात ती अजून वाढली, पहिल्यासारखी झाली तीन दिवसात. मी त्यांना कॉल केला, पहिल्या दिवशीच कॉल केला, म्हटलं तुमच्या तुपात गडबड आहे, मी सांगितलेल्या सगळ्या अटी तुम्ही पालन करत नाही. त्यामुळे सगळ्या करतोय, दूध आहे देशी गाईचं, दही लावतोय, ते घुसळतोय वगैरे वगैरे. मी परत परत फोनवर विचारलं, ते एकदा जाणून बुजून किंवा त्यांना कळलं कळलं नसल्यामुळे ते खोटं किंवा चुकीचं बोलत होते. शेवटी अजून सात आठ दिवसांनी मी तिथे जायचं ठरवलं आणि पाहिलं तर सगळं बरोबर होतं, फक्त एक बदल केला होता आपण म्हणूया, फक्त एक बदल, ते एकाच दिशेला मोटरनी एकाच दिशेला दही घुसळत होते आणि त्या एक ह्या एका बदलामुळे अमृत तुपाचं विषारी तूप किंवा हेल्दी तुपाचं अनहेल्दी तुपामध्ये परिवर्तन झालं. म्हणून आम्ही जे माहितगार लोक आहोत ते वरच्या सगळ्या अटींना खूप अडून का राहतो? कारण का ह्या सगळ्या अटी पूर्ण होत असतील तरच ते तूप आहे. आणि आजकाल तर फॅक्टरीतलं तूप येतं तर ते तर ह्या सगळ्या अटी मोडतंय, त्यांचा विषयच नाही. पण यातली एक अट सुद्धा थोडीशी मोडली गेली तर ते तूप अमृत राहत नाही, तुपासारखा दिसणारा आरोग्याला हानिकारक पदार्थ असू शकतो. सो हे सांगितल्यावर मी अजून एक वस्तू सांगतो शेवटची, की सम भगवंतांच्या कृपेने मी सध्या रत्नागिरीत राहतो, तिथे जवळच भारतात अनेक ठिकाणी असं तूप मिळेल प्रामाणिक, तुम्हाला शोधावं लागेल, पण मी राहतो तिथे जवळच एक हॅप्पी इको व्हिलेज बनवलं आहे प्रणीत आणि दीपालींनी, आणि तिथे त्या स्वतः गायींचा सांभाळ करतायत आणि वरच्या सर्व अटी मान्य करून ते तूप बनवतायत. कसं मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये दाखवतो. उत्तम स्थान आहे, उत्साही लोक आहेत आणि चांगल्या प्रकारे ते तूप आणि इत्यादी बरेच पदार्थ तिथे शेती करतायत, सेंद्रिय वगैरे बरंच काय काय आहे त्यांचे उपयोग उद्योग.
हरे कृष्ण. हे हॅपी इको विलेजची गोश गोठा आहे. बऱ्याचशा त्यांच्या गायी आत्ता बाहेर गेलेल्या आहेत चरायला. थोड्याफार काही वेगळ्या कारणांमुळे इथे मागे आहेत. आम्ही आत्ता सकाळी साडे अकराला आलो आहे दिवसाच्या. पण ज्या काही जे तूप बनवतात ते सगळं त्यांच्या स्वतःच्या गायींच्या दुधापासून बनवतात. सो हे इथली एक विशेषता आहे की कुठलंही दूध आणत नाही, स्वतःच्या देशी गायी आहेत त्यांच्या, त्याच्यापासूनच ते सगळं तूप बनवतात.
हरे कृष्ण. आपण पाहतोय की इथे दूध ह्यांच्या स्वतःच्या घरचं ज्या गायींच्या आहे ते मातीच्या मडक्यात शेणाच्या गोऱ्यांवर हळू अग्नीमध्ये उकळत आहेत आणि अशा प्रकारे दूध सहा तास अंदाजे दररोज उकळलं जातं आहे, जेणेकरून दूध थोडं घट्ट होतं आहे आणि दुधातले जे विटॅमिन्स असतात ते त्यात टिकून राहतात आणि त्याचा साय पण जास्त येते आणि अशा प्रकारे दूध उकळणं हे उत्तम आहे. इथे आपण पाहतोय की दही घुसळलं जातं आहे आणि हे मशीन आहे, पण ते हळू स्पीडमध्ये दोन्ही दिशेंना दही घुसळतं, जसं आपण हाताने रवीने करतो. बघा आता दिशा बदलली आता. तो हे खरं दही घुसळायची पद्धत आहे, एका दिशेने दही घुसळायचं नसतं, मी ऑलरेडी सांगितलं तसं. आणि हळू स्पीड आहे आणि ह्या मशीनला आपण पाहिलं बाजूला तर स्पीड कंट्रोल पण आहे आणि टायमर पण आहे, जेणेकरून सकाळी सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी घुसळण्याची प्रक्रिया होते. आणि हे मशीन आपण पाहतोय बनवले गोपाल चर्निंग मशीन, गोपाल बिलवानी बनवलेलं आहे. आणि इथे आपण पाहतोय लोणी कढवलं जात आहे, आत्ता नाही कढवत आहेत, पण या चुलींवर शेणाच्या गोऱ्यांवर हे लोणी कढवतात हळू उष्णतेमध्ये, जेणेकरून परत त्या तुपातले सगळे विटॅमिन टिकून राहतात. आणि मग असं हळूहळू उष्णतेवर शेणाच्या गोऱ्यांवर कढवलेलं लोणी असं तुपामध्ये परिवर्तित होतं आहे. ही दीपाली आहे, ही दीपाली आणि प्रणीत प्रणीत आत्ता डोंगराच्या वर गेले आहेत तिकडे काळ्या हळदीची शेती करायला. या दोघांनी मिळून उत्तम प्रकारे हा उपक्रम हॅपी इको विलेजचा चालवला आहे दोन हजार वीसपासून आणि सर्व उत्तम प्रकारे ते इथे करत आहेत. नमस्कार, हरे कृष्णा.